नमस्कार मी शेख शिक्षण शिक्षणाधिक प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस येणाऱ्या सोळा जून सुरू होत आहे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी शिक्षक आणि पालक या शैक्षणिक वर्षाची आतुरतेने वाट पाहत आहेत येणाऱ्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साही आणि आनंदायी वातावरणामध्ये व्हावी याच्यासाठी मागील बारा तारखेपासून सर्व गुरुजन मध्ये उपस्थित राहून शालेय परिसर वर्ग परिसर वर्ग स्वच्छता आणि वर्ग सजावट हे तयार करून आपल्या विद्यार्थ्यांना आनंददायी आणि आरोग्यदायी वातावरणामध्ये प्रवेशोत्सव साजरा करता है। यावा याच्यासाठी प्रयत्न करत आहेत पालक भेट घेत आहेत आणि नवगत विद्यार्थ्यांच्या स्वागताची तयारी करत आहेत जिल्ह्यातील सर्व सन्मान्य खासदार महोदय आमदार महोदय आणि सर्व वरिष्ठ अधिकारी येणाऱ्या प्रवेशोत्सवासाठी सोळा जूनला शाळांच्या मध्ये उपस्थित राहून विद्यार्थी आणि पालकांना शिक्षकांना प्रेरित करणार आहेत त्यांना शुभेच्छा देणार आहेत तरी शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक गणवेश शालेपोषण आहार बूट सॉक्स हे विद्यार्थ्यांना वाटप केलं जाणार आहे तरी या शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साही आणि आनंदाई वातावरणामध्ये व्हावी हे शैक्षणिक वर्ष वाढीसाठी फलदायी ठरावं याच्यासाठी या प्रवेशोत्सवामध्ये सर्व पालकांनी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सहभागी व्हावं असं मी प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या शैक्षणिक वर्षात गुणवत्तेच्या दृष्टीने आपण सर्वांनी चांगलं काम करावं अशा पद्धतीचं आवाहन मी वे या वेळेला करतो जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी शिक्षक पालक आणि सर्व परीक्षे यंत्रणा यांना नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गुणवत्वपूर्ण वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका